तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. आता घरकुलाची नवीन यादी इथं आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही कशा पद्धतीने पाहायचं आहे, तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल, सर्व जिल्ह्यांची, तालुक्यांची, गावानुसार व नावानुसार यादी इथं आलेली आहे. तर ते यादी कशा पद्धतीने चेक करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता प्रधानमंत्री आवास योजना जे की याची यादी कशा पद्धतीने पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ज्यांना कोणाला घरकुल मिळालेलं नसेल, नवीन कागदपत्र कोणकोणते लागणार, त्याचप्रमाणे नवीन अर्ज करायचा आहे, तुम्ही शहरी भागामध्ये असाल किंवा ग्रामीण भागामध्ये, तर कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल रिपोर्ट म्हणून एक ऑप्शन दिसेल. तर इथं आल्यानंतर आता सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर इथं जे काही दोन नंबरचाच ऑप्शन आहे, तर रिपोर्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर आता इथं आल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला खाली बेनिफिशरी लिस्ट यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ते ऑप्शन इथं चेक करा कुठे आहे. तर तर इथं बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन असं तुम्हाला दाखवेल. तर इथं प या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ऑप्शन आलेला आहे फिल्टरचं. तर आता इथं सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आपलं महाराष्ट्र इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर आता यामध्ये जे की आता ज्या जिल्ह्यांच्या यादी इथे आलेल्या आहेत त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथं तालुक्यांची यादी येईल. यामध्ये कोणता तालुका आहे एखादा डेमोसाठी आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्या गावाचे नाव, तर आता गावाचे नाव इथं डेमोसाठी आपण इथं एखादं गावाचं नाव इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर खाली यायचं आहे. तर कधीपासूनचे चेक करायचे तुम्हाला, तर यामध्ये तुम्हाला दोन हजार दहा, अकरा, अकरा बारा, बारा तेरा, तेरा चौदा, पंधरा सोळा, सतरा जे का सोळा सतरा, सतरा अठरा, अठरा एकोणीस, एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस. ज्याची यादी चेक करायची असेल त्यावरती क्लिक करायचं. तुम्हाला चोवीस पंचवीसचे चेक करायचे असेल ते क्लिक करा किंवा पंचवीस सव्वीसचे चेक करायचे असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व दाखवेल की कशाच्या माध्यमातून. तर आपल्याला पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री आवास योजना. क्लिक केल्यानंतर आता यामधून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर हे कॅल्सीमॅराची आपल्याला पंच्याण्णवमधून तीस मायनस करायची आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपलं जे काही आन्सर आहे ते इथं एंटर करून घेऊ. कधी कधी कॅप्चा घेत नाही. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपलं जे काही कॅप्चा आहे ते देखील इथं घेतलेलं आहे. तर थोडं खाली यायचं आहे. तर आता खाली आल्यानंतर इथं तुमची जे काही यादी आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर आता इथं आल्यानंतर तुम्ही याची जे काही यादी आहे ती तुम्हाला एक्सेल फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही डाउनलोड एक्सेलवरती क्लिक करून एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तर डाउनलोड पी डी एफ तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर आता प्राइसेससाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेऊ. तर इथं जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे यामध्ये तुमचे नाव आलेले आहे. तर या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर आता सर्वांचे नवीन यादी इथं आलेले आहेत. तर यामध्ये तर आता आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीसचे चेक करायचे असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करा, जे की सबमिटवरती क्लिक करायचं आहे कॅप्चा टाकून. तर तुम्हाला जी की यादी आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही घरकुलाची नवीन यादी आली की नाही त्या यादीमध्ये तुमचे नाव ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. तर ज्यांना कोणाला घरकुल योजनेचा लाभच मिळालेला जर नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे व घरकुलाचे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.